त्याच्यामध्ये आपल्याला फारसं यश आलेलं नाही आहे. आपण थोडंसं बॅकफूटवरती गेलेलो आहे. आपण जेव्हा कुठल्याही हक्कांबद्दल बोलत असतो तेव्हा त्याच्या दोन बाजू असतात. एक कायद्याच्या चौकटीतली बाजू असते आणि एक आपली नैतिक आणि अधिकाराची बाजू असते. कायद्याची लढाई आपण आत्ता थोडीशी मागे सरकलो असलो तरी नैतिक आणि आपल्या अधिकाराच्या बाबतीमध्ये आपली बाजू स्ट्रॉंग आहे. कारण आता तुमची चौथी पिढी इथे,
पाचवी आमची पिढी, पाचवी.
तुमची पाचवी पिढी इथे राहते, तुमच्याकडे सगळे त्याचे पुरावे आहेत. हं, रेशन कार्ड जे जे काय आहे ते सगळं तिथे आहे. त्यामुळे इथे कोणी राहत नाही हे दाखवणं धादांत खोटं आहे. कोर्टातनं न्याय मिळवण्याची आपण लढाई चालूच ठेवू. मी आता यांना म्हटलेलं आहे की परवा बाळासाहेबांकडे सगळी कागदपत्र घेऊन या, त्याच्यातनं काय मार्ग निघतोय, पुढचं पिटिशन आपण कशा पद्धतीने काय मुद्द्यांवरती दाखल करू, याच्यासाठी आपण कायदेशीर सल्ला जो आहे तो घेऊच या. आणि दुसरा जो भांडणाचा मार्ग असतो किंवा हक्क मिळवण्याचा मार्ग असतो ते म्हणजे प्रशासनावरती आणि लोकांच्यावरती दबाव आणण्याचा. आणि तो दबाव आणण्याचा मुद्दा आपण संख्येने कमी होतो. आपण मोर्चा काढला तर त्याला काही, कारण मग आपला असा छोटासा मोर्चा दिसतो, त्याचा प्रभाव पडत नाही. पण आमची मागणी न्याय आहे, इतक्या वर्षापासून आम्ही इथे राहतो आहोत आणि हे सगळं खोटं केलेलं आहे असं म्हणून तिथे उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलं, हा आपल्या पुढचा उपाय आहे. आणि ते ठरवून घेऊन दरवेळेला त्या मंडपामध्ये पंचवीस ते तीस लोक असतील हे आपल्याला करावं लागेल. त्याच्यामध्ये पत्रकारांचं आकर्षण वेधलं जाईल, पत्रकार त्याला कव्हरेज देतील, अशा पद्धतीच्या काही गोष्टी कराव्या लागतील. म्हणजे समजा आता तुमच्याकडे जुने जेवढे पुरावे असतील इथे राहत असल्याचे, त्याचे प्रत्येक कुटुंबाने आपल्या पुराव्याचे असं एकत्र ठेवून फोटो काढून त्याची मोठी पोस्टर्स लावायची आणि इतक्या साली हे झालं इथे, इतक्या साली हे झालं, इतक्या साली हे झालं, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याला बघता क्षणी कळलं पाहिजे की किती मागची तीस चाळीस वर्ष इथे लोक राहत आहेत. अशा पद्धतीचं हे आपण कशासाठी करायचं, तर येणाऱ्या जाणारे नागरिक आणि वर्तमानपत्र, पत्रकार ह्यांच्या डोक्यात एकदा आपण बाजू घट्ट बसवलं की ह्यांच्यावरती अन्याय झालाय की मग त्याला जास्ती चालना मिळते.